Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
औज येथे झालेल्या ट्रक पलटीच्या घटनेत 4 जण मृत्युमुखी, नागरिक संतप्त, मृतदेह अडवून आंदोलन. दक्षिण सोलापूर तालुक्यात औज अहेरवाडी येथे जिल्हा परिषद शाळेसमोर दुपारी 12:30 वाजता सिमेंट ट्रक पलटी झाला. ट्रक पलटी होण्याआधी जिल्हा परिषदच्या कमानीला धडक दिल्यामुळे कमानीच्या आतल्या बाजूला थांबलेली विद्यार्थिनी प्रज्ञा दोडतले वय वर्ष 12 हिच्या अंगावर कमान पडून ती जागीच मृत्युमुखी पडली. तर तिच्यासोबत आणखी एक विद्यार्थिनी किरकोळ जखमी झाली. तिला टाक्या घालून पालकाबरोबर पाठविण्यात आले. नंतर तो ट्रक तिथेच बसची वाट पाहत थांबलेल्या ग्रामस्थाच्या अंगावर पलटी झाला. त्याखाली अडकून 3 ग्रामस्थ मृत्युमुखी पडले. यामध्ये विठ्ठल शिंगाडे वय वर्ष 60, महेश इंगळे अंदाजे वय 16 तर अनिल चौधरी अशी त्यांची नावे आहेत. हे सर्वजण औज गावचे रहिवासी होते. ग्रामस्थ या घटनेने संतप्त झाले असून RTO विभागाने ट्रकमध्ये एवढे सिमेंट लोड करायला परवानगी देतेच कसे, असा सवाल नागरिकातून व्यक्त केला जात आहे. युद्ध पातळीवर ट्रक खालील मृतदेह काढण्यात आले. PM करण्यासाठी सिव्हिलला आणताना ग्रामस्थांनी तेथेच अडवून ठेवून आंदोलन करीत आहेत. ड्रायव्हरला पोलिसांनी ताब्यात घेतले असून पोलीस तेथे परिस्थितीवर नियंत्रण ठेवण्याचे काम करीत आहेत. या घटनास्थळी सर्व प्रशासनातील अधिकारी उपस्थित राहून परिस्थितीवर नियंत्रण ठेवण्याचे कार्य करीत आहेत.